आज आपण दिनांक 7फेब्रुवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनच्या आजच्या भविष्यामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे दिनांक 7फेब्रुवारी 2026. आज ग्रहांची स्थिती तुमच्या राशीवर नेमका काय परिणाम करणार आहे, कोणाला मिळणार धनलाभाची संधी आणि कोणाला राहावे लागणार सावध. आता आजचे पंचांग आणि तुमच्या नशिबातील ताऱ्यांची चाल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सुरुवात करूया राशी भविष्य या व्हिडिओला. तर आज आहे 7फेब्रुवारी 2026. आता रोजीचा दिवस ग्रहाच्या विशेष स्थितीमुळे सर्व 12 राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता या दिवशी चंद्र आणि इतर ग्रहांची युती तुमच्या आयुष्यातील आर्थिक, कौटुंबिक आणि आरोग्यविषयक बाबींवर कसा परिणाम करेल याचा सविस्तर आढावा आपण खालीलप्रमाणे बघणार आहोत. तर आता सुरू करूया राशी भविष्य व्हिडिओतील पहिल्या राशीला. आता पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशींच्या व्यक्तींचा आजचा दिवस कसा आहे ते आपण आता बघूया. आता आजचा दिवस मेष राशींच्या व्यक्तीसाठी ऊर्जेने भरलेला असेल. रखडलेली कामे मार्गी लागतील. आता नोकरी आणि व्यवसाय. नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांकडून कौतुक होईल. नवीन प्रकल्पांची जबाबदारी मिळू शकते. आता आर्थिक बाबतीमध्ये धनलाभाचे योग आहेत आज, पण खर्चही त्यांचा आज वाढू शकतो. आता नातेसंबंधामध्ये जोडीदारासोबत मतभेद दूर होतील. जोडीदारासोबतचे मतभेद दूर होतील. आता आरोग्याच्या बाबतीत डोळ्याची जळजळ जाणवू शकते. पुरेशी विश्रांती घ्या. आता बघूया आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे बघूया. तर आज तुम्हाला संयम ठेवावा लागेल. घाईघाईत घेतलेले निर्णय अंगलट येऊ शकतात. नोकरी व्यवसाय यामध्ये कामाच्या ठिकाणी राजकारणापासून दूर राहा. स्वतःच्या कामावर लक्ष द्या. आता आर्थिक बाबतीमध्ये गुंतवणुकीसाठी दिवस उत्तम आहे, मात्र तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. आता नातेसंबंधामध्ये कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचे आज सहकार्य तुम्हाला लाभेल. आरोग्याच्या बाबतीत पोटाचे विकार उद्भवण्याची शक्यता आहे. आता आहार सांभाळा. आता मिथुन रास. आता तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय सांगते बघूया. आता तुमच्यासाठी आजचा दिवस प्रगतिकारक असेल. नवीन ओळखी फायद्याच्या ठरतील. नोकरी आणि व्यवसाय यामध्ये मार्केटिंग आणि सेल्स क्षेत्रातील लोकांसाठी सुवर्ण काळ आहे. आता आर्थिक स्थितीच्या बाबतीत अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. आता नातेसंबंध. आता नातेसंबंधामध्ये जुन्या मित्रांच्या भेटीमुळे मन प्रसन्न राहील. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत मानसिक शांततेसाठी योगासने करा. आता पुढची रास बघूया आपण, कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस कसा आहे? तर आजचा दिवस भावनिक चढ उतारांचा असू शकतो. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. नोकरी व्यवसाय. नोकरी व्यवसायामध्ये कामाचा ताण वाढल्यामुळे थकवा जाणवेल. वेळेचे नियोजन करा. आता आर्थिक स्थितीमध्ये उधार दिलेले पैसे परत मिळण्याची चिन्हे आहेत. आता नातेसंबंधामध्ये जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. संवाद वाढवा. आता आरोग्य. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये सर्दी, खोकल्यासारखे किरकोळ त्रास होऊ शकतात. आता हे बघितले आपण कर्क राशीचे राशी भविष्य. आता बघूया सिंह रास. आता सिंह राशीचे आजचे भविष्य काय सांगते? तर तुमचा आत्मविश्वास आज शिखरावर असेल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. नोकरी, व्यवसाय, सरकारी कामात यश मिळेल. आता बढतीचे संकेत आहेत. आता आर्थिक चैनीच्या वस्तूंवर, आर्थिक बाबतीत चैनीच्या वस्तूंवर खर्च होईल. बजेट कोलमडू देऊ नका. आता नातेसंबंध. नातेसंबंधामध्ये मुलांकडून आनंदाची बातमी तुम्हाला आज मिळेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये हाडांचे दुखणे असल्यास दुर्लक्ष करू नका. हे बघितले आपण सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया कन्या रास. आता कन्या रास काय सांगते ते बघूया. आता कन्या राशीच्या व्यक्तीचा आजचा दिवस नियोजनासाठी उत्तम आहे. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी सज्ज व्हा. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी व्यवसायामध्ये व्यापारात नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल. आता आर्थिक बाबतीत बचत करण्यावर भर द्या. अनावश्यक खरेदी टाळा. आता नातेसंबंध. नातेसंबंधाच्या बाबतीत नातेवाईकांशी संबंध सुधारतील. कडू बोलणे तुम्ही टाळा. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत त्वचा विकार जाणवू शकतात. भरपूर पाणी प्या.
आता हे बघितले आपण कन्या राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया तूळ रास काय म्हणते. आता तूळ राशीच्या व्यक्तींसाठी तुमच्यासाठी आजचा दिवस आनंददायी असेल. आता कला क्षेत्रातील लोकांसाठी यशदायी काळ आहे. आता नोकरी आणि व्यवसाय, नोकरी व्यवसायामध्ये कल्पकता वापरून काम केल्यास प्रगती होईल. आर्थिक बाबतीत आता आर्थिक बाजू भक्कम राहील. जुनी गुंतवणूक लाभ देईल. आता नातेसंबंध, आता नातेसंबंधामध्ये प्रेमसंबंधात गोडवा येईल. अविवाहितांचे विवाह जमू शकतात. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये उत्साह कायम राहील. व्यायाम सुरू ठेवा. आता हे बघितले तूळ राशीचे राशी भविष्य. आता बघूया वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया आपण. आता आज काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता नोकरी आणि व्यवसाय यामध्ये सहकाऱ्यांशी वाद घालणे तुम्ही टाळा. कामात स्पष्टता ठेवा. आता आर्थिक बाबतीत लॉटरी किंवा जुगारापासून दूर राहा, नुकसान होऊ शकते. आता नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी असलेले नाते अधिक दृढ होईल. आता आरोग्याच्या बाबतीत अपघाताची भीती आहे. वाहन सावधगिरीने तुम्ही चालवा. आता बघूया आपण पुढची रास, नववी रास धनुरास. आता धनुराशीचे आजचे भविष्य काय सांगते? तर धनुराशीच्या व्यक्तीला तुमचा भाग्योदय होण्याचा आजचा दिवस आहे. धार्मिक कार्याकडे कल वाढेल. आता नोकरी आणि व्यवसाय, नोकरी आणि व्यवसायामध्ये व्यवसायानिमित्त प्रवास घडेल जो लाभदायी ठरेल. आता आर्थिक बाबतीत उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. नातेसंबंध, नातेसंबंधाच्या बाबतीत कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि सहलीचे नियोजन तुम्ही कराल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पाय दुखण्याचा त्रास होऊ शकतो. आता आपण बघूया पुढची रास मकर रास. आता मकर रास आज काय सांगते, मकर राशीचे राशी भविष्य बघूया. आता मकर राशीच्या व्यक्तींना कठोर परिश्रमाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. आता आळस झटकून कामाला लागा. नोकरी व्यवसाय यामध्ये वरिष्ठांकडून मोठ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात येतील. आता आर्थिक बाबतीत स्थावर मालमत्तेचे व्यवहार आज फायदेशीर ठरतील. आता नातेसंबंध, नातेसंबंधामध्ये घरातील वरिष्ठ सदस्यांशी चर्चा करून निर्णय घ्या. आणि आता आरोग्याच्या बाबतीत बघूया. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये दमा किंवा श्वसनाचा त्रास असणाऱ्यांनी आज काळजी घेणे गरजेचं आहे.
आता आपण बघूया 11वी रास कुंभरास. कुंभरास आज काय म्हणते ते बघूया. आता कुंभ राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस मिश्र स्वरूपाचा असेल. स्वतःसाठी वेळ काढणे गरजेचे आहे. नोकरी आणि व्यवसाय यामध्ये तांत्रिक कामात यश मिळेल. नवीन तंत्रज्ञान शिकण्याची आज संधी मिळेल. आता आर्थिक बाबतीत खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्ज घेणे हे टाळा. आणि आता नातेसंबंध. आता नातेसंबंधाच्या बाबतीत मित्र मैत्रिणींसोबत वेळ घालवाल, पण गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. आता आरोग्याची बाबतीत डोकेदुखीचा आज त्रास संभवतो. आणि आता बघूया आपण 12वी रास मीन रास. आता मीन राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता मीन राशीच्या व्यक्तींना तुमच्यासाठी आजचा दिवस अध्यात्म आणि शांततेचा असेल. आता मानसिक समाधान तुम्हाला आज मिळेल. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी आणि व्यवसाय यामध्ये नोकरीत बदल करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. आता आर्थिक बाबतीत शुभ कार्यात पैसा खर्च होईल. दानधर्म केल्याने मन प्रसन्न राहील. आता नातेसंबंधामध्ये जोडीदाराकडून अपेक्षित सहकार्य तुम्हाला मिळेल. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये पचनशक्ती सुधारण्यासाठी संतुलित आहार तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि आता आपण पाहूया आजचा विशेष उपाय. आता आजचा विशेष उपाय, शनिदेवाचे दर्शन घेऊन पिंपळाच्या झाडाला दिवा लावल्यास मानसिक क्लेश दूर होतील. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. तर आजचा मोलाचा सल्ला लक्षात ठेवा, ग्रह तारे हे आपल्याला फक्त दिशा दाखवतात, पण कष्टाला पर्याय नाही. तुमचा आजचा दिवस सुखमय आणि आनंदमय आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आता उद्या भेटूया पुन्हा याच वेळी राशी भविष्य या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.